असं साफ करायचे आहेत आपल्याला. बघा, ह्या झाडाच्या ह्या फांद्या घ्यायला लागतील मासे पकडण्यासाठी. आणि एकदम डेंजर असतो, ह्या डोळ्यामध्ये गेला ना चीक तर एकदम खतरनाक. हा झाड आहे त्याचा. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू मित्रांनो आपण मासे पकडायला. हा बघा, आणि आपल्याकडे आहे हुऱ्याचा चीक. हा बघा, या फांद्या आपण तोडून घेतल्यात आणि ह्या आहे ना चेचून आपल्याला पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला मासे भेटणार आहेत त्याने. तर बघूया नक्की झिंगतेत काय. <laughs> आता बघूया आपल्याला भेटतात काय. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि माझ्यासोबत हा बघा आवडी आहे आणि समोर आहे समीर. तर आपण तिघे चालू आहे आणि बाकीची मुलं भरपूर, आज मेंबर भरपूर होते पण ते गेलेत खेळायला, क्रिकेट खेळायला. आपण आज तिघे जणच आहोत. बघूया आपल्याला किती मासे भेटतात. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि आपण आहे ना इकडे बघा हुऱ्याचा चीक आणलाय. हे बघा, ते पहिला टाकून घेऊया. आम्ही मस्तपैकी आहे ना याला चेचायला लागेल पहिला आणि चेचून ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला ह्या ढावामध्ये. तर पटकन आहे ना सुरुवात करूया. आणि हा बघा आपल्याकडे आहे ना हुऱ्याचा चीक म्हणजे आपल्याला चेचून वगैरे झालाय आणि पटकन आहे ना पाण्यात टाकूया आपण. चला, इथे एक टाकलाय, इथे एक टाकलाय, इथे एक टाकलाय, इथं एक आणि इथं एक. आणि मस्त आहे ना आपण इकडे हुऱ्याचा चीक टाकलाय. आपल्याला 10-15 मिनिटं थांबायला लागेल, त्याच्यानंतर मासे इकडं जिंकतील. बघूया, म्हणजे त्यांना गुंगी येईल एक आणि ते वरती पवत येतील. तर बघूया आपल्याला भेटत काय. हे बघा इकडे उड्या मारायला लागली आहे. हा बघ काय आहेत. आणि बारक्या मुऱ्या बघ किती आहेत. हे बघा, ते बघ, ते बघ, ते बघ उड्या मारते बघ. आणि इकडं हा बघा, हे बघा इकडं कांडाने पण खेकडी बघा, मोठी साईज आहे, एक नंबर.
ही लय मोठी चोंदली रे, मोठी चोंदली हा लय मोठी खेकडा आहे.
हा कुठं खाली
ही चोंदली ना जबरदस्त. ही
ती जाम मोठी असेल.
या मोठी खेकडा आहे.
हा चांगला भेटला बीग. उलट आलो. हा बघा एवढे झाले आता पटापट. परत थांबा, ह्या समीरला बघा किती भेटले तिथं. तर ना तिथं आहेत जवळपास हो. हे बघ इकडे वरवर येतात. हे बघ, हा बघ एक, हा बघ, काय झाला पलटी.
टाकला मोठा वाटला.
मोठा भेटला, गेला गेला गेला.
तू येईलच परत दाबले त्याला.
हे बघा पट,
व्हिडिओ दाखव.
आणि हे बघा पटापट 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 आपल्याला भेटतात. बघा किती झाले मस्त आहे की.
पलू ते बिलात का पाणी जात नाही.
अरे आण बघू दे.
थांब एक मिनिट.
शहर आहे ते. आया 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 खजिनाच निवडले त्याने. खतरनाक खतरनाक साईज आहे हे बघा. केवढी मोठी साईज. असं साफ करायचे आपल्याला. बघा इकडे मासे साफ करतोय आणि तिकडे बघा अनेक अनेक चिंबऱ्या पण काढतायत तिकडे बघा. आणि इकडे आपण मासे साफ करतोय. तर आपल्याला बनवायची आहे रेसिपी मस्तपैकी आणि इथेच बनवून आपण खाणार आहोत. तर म्हणून मासे आपण साफ करतोय पटापट. एवढे मस्त साफ करून झालेत, त्याला पटकन आता बनवायची तयारी करूया. चला मस्त इकडे ना कांदा कटिंग करून घ्या.
कांदा टाक पहिला.
मस्त इकडे कांदा कटिंग करून
खैराचा औंढा घेऊन जाईल तर तुम्ही भेटलो इथं.
<laughs> तर मस्त की झालं इथं कांदा वगैरे कटिंग करून. इकडे कांदा
आयुष्य काय करते? अजून धुते खायचं काय त्याच्यात? हा इकडे नाही त्यांनी आवडलं ते असं तसं अरे एवढं मला काय नाही माहिती. मी तुला घरपर्यंत पोचवला हे एवढं माहिती आहे मला.
हो मस्त आपले मासे शिजताय तिकडं.
हे खेकडा नाही टाकू, बारीक बारीक टाकलं असतं तर त्याच्यात.
समीर आहे. मसाला वगैरे सगळा टाकलाय.
पाणी पाणी पाणी
आणि इकडे
जेवण.
भात पण आणला पण कमी ना समीर.
तुला घे.
म्हणजे जेवून आलं आहे.
मी घेतोय पण तू हात तुला घेऊ कशात?
आगे.
मी डबा घेतोय.
अच्छा, डबा हात.
मी जेवलो तसंच निघालो होतो.
हां, ओके, कशात तरी घ्या. थोडा थोडा का होईना घे. उकड घे.
कान 25 हे रस रस रस.
राखो हे राखो.
हा.
तू खाली जाशील आता.
हम्म.
हम्म?
ओके. आता आहे ना इकडं आपण सुरुवात केली जेवायची इकडे बघा.
हम्म.
आणि मस्त मासे पण खतरनाक झालेत.
हम्म.
आणि इकडे आविष्कार आहे बघा, डब्बा खातोय.
हम्म.
आणि इकडे समीर आहे. पटकन पूर्ण रेसिपी मिळायला माशांची टेस्ट पण एकदम खतरनाक झाली.
हम्म.
हे बघा, झणझणीत रस्सा झालाय झणझणीत.
मीठ टाकलं. मीठ.
आहे ना इकडे आपले मासे आणि इकडे जेवायची सुरुवात पण झाली इकडे बघा. आणि माझ्या पुढ्यात आहे इकडे, तो पण मला पण घ्यायला लागतील मासे दोन चार.
तुझी गाडी किती गाडी किती असते?
चला तर मित्रांनो, आता चाललो आपण घरी आणि मस्त फुल एन्जॉय केला. मासे वगैरे मस्त इकडे फ्राय केले आपण, मस्तपैकी रस्सा झालेला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.